जरा जरा. ए.
आठ जूनपासून अ, प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू हे अमरावतीतील गुरुकुंजी मुंजरी येथे बेमुदत शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी बेमुदत अन्नत्याग आंदोलन करीत आहेत. त्यांच्या आंदोलनाची आता धग वाढत आहे. सर्व महाराष्ट्रभर व शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफीसाठी आंदोलन पेटत आहे. तरी पण या तिघाडी सरकार, या देवेंद्र फडणवीस साहेब असतील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे कृषी मंत्री साहेबांनी सर्वांनी एक निर्णय घेऊन संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, हीच आमची सर्वांची मागणी आहे. आणि त्यासोबतच सतरा ज्या मागण्या बच्चूभाऊंनी दिल्या आहेत त्या पण मागण्या अं, सरकारने मान्य करावे.
काय आज मुंडन आंदोलन कशामुळे?
मुंडन आंदोलन आम्ही यासाठी करत आहेत की गेल्या पाच दिवसापासून बच्चूभाऊ कडू हे शेतकऱ्यांसाठी, दिव्यांगांसाठी तसेच अ, दिव्यांगांना सहा हजार पगार मिळण्यासाठी तसेच सतरा मागण्या ज्या काही आहेत बच्चूभाऊच्या, त्या राज्य स- राज्य सरकार त्याची दखल घेत नाही. त्यासाठी बच्चूभाऊ कडू गेल्या पाच दिवसापासून अन्नत्याग उपोषणाला बसले आहेत. त्यांच्यासोबत सुद्धा एकावन्न जण त्या ठिकाणी अन्नत्याग उपोषणाला बसले आहेत. या सगळ्यांची तीव्र भावना या ठिकाणी मुंडन आंदोलनातून आपल्याला या ठिकाणी दिसत आहे.
कडू यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे, परंतु या गेंड्याच्या कातडीचा जो सरकार आहे त्यांना कुठलंही भान राहिलेलं नाही. बच्चूभाऊ कडू हे आपल्याला बंगला, गाडी, पैसा मिळावा म्हणून नाही, तर भारत हा कृषी प्रधान प्रधान देश आहे. तर कृषी प्रधान देशामध्ये हा शेतकरी हा पोशिंदा जगला पाहिजे, त्याला कुठंतरी चांगलं अस्तित्व भेटलं पाहिजे, हमीभाव चांगला भेटला पाहिजे, यासाठी त्यांनी उपोषणाला बसलेले. आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते नाहीत, परंतु कुठलं तरी शेतकरी कुटुंबातले आहोत आणि आम्हाला शेतकऱ्यांची जाणीव आहे. त्या जाणीवसाठी आम्ही प्रहार शन जनशक्ती पक्षाच्या मुंडन आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सर्व मित्रपरिवार व सर्व पक्ष संघटना सर्व एकत्र येऊन या सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही इथं त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलो आहोत.